आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden. Shriram Gold Palace and Lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
सह्याद्री व्याघ्र राखीवमधील बफर आणि कोर झोन क्षेत्रामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील मौजे झाडाणी या गावामध्ये महाराष्ट्र गुजरात राज्याचे GST आयुक्त चंद्रकांत वळवी, त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक या सर्वांनी मिळून या ठिकाणी 620 एकर जागा खरेदी केलेली आहे. संपूर्ण गाव त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि या 620 एकरापैकी 40 एकरामध्ये त्यांनी रिसॉर्ट तयार केलेलं आहे. त्यामध्ये वृक्षसंपदा तोडून अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सदरचं बांधकाम झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते, वीज, पाणी संबंधित सुविधा जिल्हा प्रशासनाने त्यांना पुरवलेल्या आहेत. या बाबतीमध्ये कमाल जमीन धरण कायदा जर पाहिला तर त्या कायद्यानुसार एवढी जमीन एका व्यक्ती किंवा त्या कुटुंबाला घेता येत नाही. त्या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. त्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करावी. तसेच या ठिकाणी दिलेलं विद्युत कनेक्शन आहे ते 3 ते 4 दिवसामध्ये दिलेलं आहे. गोरगरीब व्यक्तीला कधी या ठिकाणी वीज पुरवठा करण्यासाठी अपयशी असलेलं जिल्हा प्रशासन स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक गावामध्ये काही वीज ठिकाणी नाही, परंतु या व्यक्तीला वीज देण्यासाठी DPDCतून निधी गेलेला आहे. त्या निधीची चौकशी व्हावी. रस्ते झालेले आहेत, जो उचाट रेणुसे ते खेडमधील रघुवीर घाटापर्यंत या रस्त्याला कोट्यवधी रुपये DPDCतून दिलेले आहेत. सदरचं काम युद्धपातळीवर चालू आहे. त्या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे. त्याचबरोबर डांबर प्लांट सुरू आहे. कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न भरता सदरचा रस्त्याचं काम चालू आहे. लोकवस्ती नसताना सदरचा रस्ता कुणासाठी हा सध्याचा प्रश्न आहे. सदरचे व्यक्ती हे नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी आहे आणि अहमदाबाद गुजरात येथील GST मुख्य आयुक्त आहेत. गुजरात महाबळेश्वर कनेक्शन काय आहे, याचं गौड बंगाल काय आहे हे शोधणं सर्वांचं क्रमप्राप्त आहे. मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतीत निवेदन दिलेलं आहे. 9 जूनच्या अगोदर या सर्व ठिकाणची झाडाणी गावचे झालेले जे अनधिकृत बांधकाम आहे ते पाडण्यात यावं. जमीन खरेदी प्रकरण आहे ते दोषी आणि सर्व अधिकाऱ्यांचे गुन्हे दाखल करावेत. त्याचबरोबर दिलेला जो निधी आहे वीज, पाणी, रस्त्यासाठी तर तो निधीची चौकशी करावी. अन्यथा 10 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.
एकीकडे तुम्ही हे उपोषणाला सांगताय, पण दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा त्या भागात राहतात, त्यांच्या तिथं सुद्धा बांधकाम झालेले आहेत, त्यांच्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा बांधकामं झालेली आहेत. मग त्यांचा
वाई प्रांत कार्यालयाला माहिती अर्ज दिला होता. महाबळेश्वर तालुक्यातील कांदट खोऱ्यात कोणकोणत्या बांधकामांना मंजूर आहेत, त्यामध्ये एकनाथ संभाजी शिंदे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या बांधकामांना परवानगी दिलेली आहे आणि त्याचं अधिकृत पत्र येणे ऑर्डर माझ्याकडे माहिती अधिकार प्राप्त झालेलं आहे. आपल्याला ते दाखवू शकतो.
दुसरे कोण अजून बडे नव्हते त्यामध्ये?
आता सगळीची शोध मोहीम चालू आहे. त्या गावामध्ये सर्वे जाऊन केलेला आहे. ज्या लोकांची काही कामं चालू आहे त्याची माहिती घ्यायची चाललेली आहे. जावली तहसीलदारला काही भाग आहे, काही महाबळेश्वर जिल्हाधिकारी कार्यालय आहे. त्यामुळे ज्या त्या कार्यालयाची माहिती येईल तसं मी जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंना त्याची माहिती अपडेट करणार आहे.
मुनावळमध्ये सुद्धा मुंबईमधील बड्या उद्योगपतींनी जागा घेतल्यात असं एकंदरीत समजतंय, त्याबद्दल काय सांगणार?
त्या संदर्भामध्ये माहिती घेऊन तुम्हाला कागद आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. जर कागद येत नाही तोपर्यंत कुणाची तक्रार करणं योग्य नाही.